काय सुबड्या, ए सुबा, काय म्हणतोय त्यानं? हम्म? काय म्हणते? बाहेर सोड म्हणते ना? होय. हाय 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 हाय. <laughs> उधर चाहता है भाई, उधर जाओ मत, डर लगता है. अरे गायबान्या, गप ना. हा गेला परत खायला. आज लय मुटू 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 खावलेले फिरून फिरून. अनन्या नाही आहे ना, अनन्याला घाबरतात. ती बोट हलवते ना. टप्या काय आहे? काय घेतलंय रे तोंडात? हां, ते तेलाच्या बाटलीचं झाकण आहे. अरे रे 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 रे, अरे रे रे रे, कशाला खेळते? हां काय सुबा, गेलं का फ्रीज खाली गेलं वाटते. मश नाही नाही, इकडं आणलं, इकडं इकडं आणलं. त्याचं सगळं ध्यान दरवाजावर आहे.
आणि घाबरली ना त्याच्यामुळे.
ती बसून गेली गपचूप. खेळ सुबा. आहे का, आहे का ह्याचं, आहे का ह्याची डेअरिंग बघा, डेअरिंग बघा ह्याची. हां काय ती, काय आहे? खेळ. टक टक तर त्याच्याकडं टाक. कांदा तशी बी ती काढून खेळते टोपल्यातले कांदे. ए सुबडे, ए मैना, हो शेठ, टप्पू शेठ, हो टप्पू शेठ. छत्रीमुळे येणार नाही ते. धर, हे पाहिजे, घे घे. तोंडात पकडले. तुझ्याजवळ येऊन झोपले होते. हाय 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 ऐ हो महाराज, महाराज काय आज लय गाणं सकाळी सकाळी म्हणलाले बाहेर सोडायचं.
काय कुठं जायचंय? कशाला जायचंय? इकडे बघ, हात बघ, हात बघ, हात बघ इकडे. हम्म, आराम केसा. सर्जा राजाची जोडी. ते सुबू, हा टप्पू. ऐ टप्प्या, काय करायचं आहे? जायचं का बाहेर? छत्रीच खोलून दाखवते मग, म्हणजे बरोबर पळतात वरी. हां, सकाळ सकाळी लावले भनभन बाहेर सोडायची येळा खंड्या.